आज गौरीपूजन आहे शिंदे परिवारात आज इलेक्ट्रिक विद्युत उपकरणावर चालणारी मोटर घेऊन त्यावर गौरी बसवल्या आहेत कालपासूनच गौरींच्या पाहुणचारेची महिला वर्गात लगबग सुरू झाली आहे काल रात्री बारा वाजेपर्यंतच सर्वांनीच आपल्या घरी गौराई आणल्या होत्या आज सकाळपासून पूजेची तयारी सुरू झाली असून पूजेमध्ये आगाडा केना इराळी तुळशीपत्र बेल या सर्वांनाच गौरीपूजेमध्ये अतिमहत्व आहे आज रात्री गौरींना पूर्णाच्या पोलिसा नैवेद्य दाखवला जातो आणि सकाळी आरतीच्या वेळेला गौरींना आंबील भाजी दिली जाते या गौरी सणाला आंबील भाजीचं महत्त्व मोठं आहे आंबील बनवण्यासाठी ज्वारीच्या पिठापासून आंबील बनवतात आणि भाजी बनवण्यासाठी आंबाडापासून बनवतात आंबील भाजी ही स्वादिष्ट लागते शरीरासाठी ती पोषकही असते यावर्षी शेतकरी पूर परिस्थितीमध्ये आढळला असून शेतीचं अतोनात नुकसान झालंय त्यामुळे अनेक महिलांनी शेतकऱ्यांवर अजय संकट दूर हो अशी गौरींसमोर साकडं घातलंय धान्य आपण खातोत त्याच्यापासूनच आपली लक्ष्मी सुरू होते तर एक राशी असते मोठ्या लक्ष्मीची ज्वारीची आणि डाव्या लक्ष्मीची असते गव्हाची तर कोणी कोणी पाच पण टाकतात जास्तच्या प्रथेनुसार टाकायचे असतात आणि राशीपासूनच आपलं सगळं सुरू होते ना आणि सुद्धा नियोजन असतं फराळाचं उन्हा फुलोरा म्हणून असतो तो आणि फळं पण असतात फराळाचं वेगवेगळ्या प्रकारचं आपण करू शकतो आणि फुलवरा म्हणून असतो तो वर टांगायचा असतो तो लक्ष्मीच्या वरती आंबील सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे कशा प्रकारे आंबील भाजी बनवतात तेज बारीकच्या पिठापासून बनवली असते किंवा टाळक्याच्या पिठापासून आणि भाजी आंबाड्याची असते ती सकाळी स्टार्टिंगला त्याच्यापासूनच सुरुवात करावी लागते भाजी आंबिल भाजीपासूनच सकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात होते आता जी सजावट आहे ताई सजावटीमध्ये महिला सकाळपासून काल सकाळपासूनच परेशान कसा त्रास होतो तुम्हाला सकाळ सकाळपासून आदल्या दिवशी जागून मखर वगैरे आदल्या दिवशीच करून ठेवावं लागतो आणि सकाळी पाच ला महालक्ष्मी उभ्या करतात म्हणजे महालक्ष्मीचा सण म्हणजे तुमच्यासाठी कटाळा नाही कंटाळा नाही आणि काहीही वाटत नाही कारण प्रत्येकाच्याच घरी असतो तो महालक्ष्मी आणि बाकी काही काम ठेवता येतील पण ज्याच्या घरी लक्ष्म्या आहेत त्या मांडतातच आणि ते कसं करतात विसर्जनाच्या वेळी मग कोणी आदल्या दिवशी विसर्जन करते कोणी दुसऱ्या दिवशी सकाळी करते तर ज्याची ज्याची शेती आहे त्या शेतीमध्ये जाऊन तिथे पण चिखल्याच्या लक्ष्म्या करतात आणि सगळं आपण जे पूजेला मांडलेलं असते ते घेऊन जावं लागतं तिथं कोणा मुली वगैरे असल्या सुवासिनी त्यांना जेवायला देतात किंवा मग तिथं कोणी असं तर वाटून टाकतात ते आणि तिथेच सगळं पाणी जे आपण फुलं वगैरे आहे ते सगळं तिथं शेतामध्ये टाकून घेतात कर। शेतकऱ्यासाठी तुम्ही शेतकरी आहात गौरीकडे सगळ्यांनाच माहिती आहे एवढी पूर परिस्थिती झालेली आहे नव्वद टक्के तर शेती गेलेलीच आहे पण आता यापुढे जे होणारं उत्पन्न आहे ते महालक्ष्मी पुढे एवढंच एवढीच प्रार्थना आहे की देवा सगळ्यांना त्याच्यातून वाचव आणि त्याच्या पुढचं पीक चांगलं येऊ दे ताई जी महालक्ष्मी देना असते ही प्रथा वडिला दिलेली असते आणि तुमच्या वडिलांनी नेमकं त्या महालक्ष्मी सोबत काय नेमकं दिलं होतं काय माझ्या बाबांनी माझं लग्न दोन हजार नऊ मध्ये झालं महालक्ष्मी पूर्ण साहित्य दिलं नेमकं काय दिलं फराळाचं राशीच धान्य सर्वांना वगैरे दिलं होतं समया लक्ष्मीचा जेवढा सहज असते पूर्ण कुटीला ता बाबांनी ताई घरचे काम आणि सोबतच महालक्ष्मी हे नेमकं कसं होते काही वाटत नाही वर्षातून येत्याच वेळ सण असतो ना त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटते किती दिवसापासून तयारी चालू राहते तयारी आमची जवळपास पंधरा दिवसापासून असते महत्व म्हणजे पुराण काळापासून आहे आणि केव्हा स्थापन म्हणजे काल सायंकाळच्या आम्ही पाठावर पांढल्यानंतर सकाळी उभं केलं आणि आता सायंकाळची सहाच्या दरम्यान पूजा असते नियोजन कसं असते किती दिवसापासून तयारी लागतात आबा बाबा आब आब। नियोजन म्हणताना कमीत कमी आमचं पंधरा वीस दिवस जाते सगळी स्वच्छता साफसूफ सगळी करायचं म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस दिवस सहजच जातात आणि विसर्जन कधी होते विसर्जन तिसऱ्या दिवशी आता कालपाटावर काढल्या आज त्यांची पूजा असते आणि उद्या नऊच्या पुढे समजा आठ नऊच्या पुढे विसर्जन असते दिवसभर जे महिला गौरी पाहण्यासाठी तुम्ही त्यांची काय व्यवस्था करता काय व्यवस्था हळदी कुंकू असते आमच्याकडं महिलांना बोलवायचं हळदी कुंकू द्यायचं आणि तीर्थप्रसाद वाटायचा आणि सायंकाळचं तर जेवण असतेच की आजचं तर पुरणपोळीचं जेवण ठरलेलंच असते आमच्याकडे दोन दिवस गौरी घरात येतात कसं वातावरण वाटते घरामध्ये कितीतरी छान वाटते आणि किती दिवसाची उत्सुकता असते एका मला की गौरी येणार गौरी येणार सगळ्यांची घाई असते घरामध्ये लहान मोठ्या सहित घाई असते इतकी उत्सुकतेने आम्ही म्हणजे कामाला लागतो की त्यांचा सीन बिलकुल येत नाही मला हा ताई एवढी अतिवृष्टी झाली एवढं शेतकऱ्याचं आतून नुकसान झालं तरी पण शेतकरी हा गौरी उभारतो काय वाटतं तुम्हाला हा तर आता सणच आहे काही जरी झालं किती जरी संकट आले संकटाला मात करून शेतकरी हा बळीराजा म्हणजे फार हे आहे की ते करणारच कोणतेही सण जे धार्मिक सण आहेत आपले परंपरेनुसार चालत आलेले ते काही जरी झालं ते कोणी परिस्थिती ते करणार या वर्षी शेतकऱ्यांना सुखी ठेव बाकी काही नाही शेतकरी सुखी तर आपण सुखी माझं तर एवढंच मत आहे